की मी पण फोनवर बोलत असताना वरनं टिटव्या जात होत्या की की आपली आई नाही आहे म्हणून. पण तरीसुद्धा मी माझ्या मनाला समजवलं की नाही, आई आहे. आणि मग शेवटी पर्याय नाही झाला की मग माझ्या आत्याचाही कॉल यायला लागला. म्हणजे मुंबईवरून इकडं तिकडं फोन फिरवले गेले आणि माझी आई लास्ट स्टेपला हेच बोलत होती की तिच्या आईला असं बोलायची की आई माझ्या ताईला फोन लावून दे. म्हणजे मला घरात सगळे ताई म्हणतात की आई माझ्या ताईला फोन लावून दे, मला तिच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं. पण तिची आई अशी होती की तिला असं वाटत होतं की काही सेकंद काही मिनटं राहिलेले ते फक्त माझ्या कुशीत असावं. वारंवार आईचा जीव एकच टांगेला लागला होता की माझ्या पोरीला फोन लावून दे आई, माझ्या मुलीला फोन लावून दे. पण तिच्या आईने फोन नाही लावून दिला. कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं काही सेकंदच येतात आता, त्या जर जास्त बोलल्या किंवा काय झालं तर त्या कधी पण जाऊ शकतात. नाईलाजानी माझ्या मावशीला मला सांगावं लागलं की ताई आता तुझी मम्मी नाही राहिली. खूप रडत होते मी, खूप डोळे भरले होते माझे. माझी बेल वाजली होती आणि मला तिथं जाणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे मी माझ्या डोळ्यातलं पाणी पुसून माझ्या चेहऱ्यावर एक स्माईल आणली होती. आई मेली तरीसुद्धा मी माझ्या डोळ्यातलं पाणी पुसून चेहऱ्यावर स्माईल आणून त्या रंगभूमीवर उभा राहिले होते. कारण म्हणतात ना, कलाकार हा कसा जरी असला तरी तो त्याच्या कलेच्या बाबतीत गद्दार नसतो, हे मी बहुलेलं आहे. कारण मग मी खूप डोळे घट्ट बंद केले आणि माझ्या वडिलांचा आणि माझ्या आईचा एक शब्द मी माझ्या डोळ्यासमोर आणला की लोक डोळ्यातलं पाणी कधी नाही बघत, लोक बघतात ती ओठावरची स्माईल. आणि ते मी सत्यात अनुभवलं. डोळे पुसून पळत जाऊन मी त्या रंगभूमीवर उभं राहिले. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट. 15 ते 20-25 मिनटं, 20-25 मिनटं मी त्या रंगभूमीवर होते, त्या स्टेजवर होते. पण मला फक्त प्रेक्षकांचं मन जपायचं होतं, कारण हा कलाकार फक्त टाळ्यांचा भुकेला असतो, त्याच्या कलेला वाव द्यावा म्हणून त्याचा भुकेला असतो. आणि मी तेच केलं की मी माझं काम केलं, पण एकाला सुद्धा नाही माझ्या डोळ्यातलं पाणी ओळखता आलं. माझी आई मेलेली असताना सुद्धा मला हे करणं कारण मी एक कलाकार होते आणि मला मला असं वाटत होतं कुठंतरी की माझी ही व्यथा सगळ्यांपर्यंत मांडावा, की मी हे शेवटपर्यंत मी माझं पात्र केलं, मी कुठंच गडबडले नाही, मी कुठंच हे झाले नाही. मी माझं पात्र करून आल्यानंतर ना, मी बॅक स्टेजला आल्यानंतर ना माझ्या पायाखालची जमीन हादरली. की असं वाटलं की मी किती नालायक मुलगी आहे का आईची. 2 मिनिटासाठी असं वाटलं खरंच मी खूप नालायक मुलगी आहे माझ्या आईची, की मी पण पुन्हा असं वाटलं की नाही, स्वतःला सावरलं पाहिजे, कारण घरी अजून मुली आहेत, वडील आहेत, त्यांना सावरायचं, त्यांना ह्या गोष्टीबद्दल काहीच कल्पना नाही आहे. पण हे पात्र मी फक्त रंगभूमीवर नाही केलं, तर हेच पात्र मी माझ्या घरी सुद्धा केलं. ज्यावेळेस मी घरी गेले त्यावेळेस दरवाजा उघडला, कारण आमच्या दरवाजाला कडी कोंडा पण नव्हता, असं रशीने बांधलं जायचं, एक खांब असायचा आणि दरवाजाला रशीने बांधलं जात असायचं. तर ती रशी मी अशी बाहेरनं खोलली आणि दरवाजा उघडला तर समोर वडील होते, तर ते जागेच होते, त्यांनी खडकरनं दरवाजा डोळे उघडले. मी म्हणले पप्पा तुम्हाला पिट्टी ताईचा आत्याचा फोन, हां जाऊ दे म्हणले, त्या येड्यात त्यांना काही नाही कळत, मम्मीला इकडे आणणार आहे तुझ्या, तिला आता बरं वाटतंय, असं सांगण्यात गेलं होतं त्यांना. मी म्हटलं काय करावं, मुली पण झोपलेल्या होत्या, म्हणून मी सकाळी उठले, तोपर्यंत तर आत्या आणि म्हणजे माझी बहीण रडत आली, आणि पण रडत आल्यानंतर ना पण मला खूप रडायला आलं. पण मी त्याच्यातनं सुद्धा मी माझ्या तोंडाला साबणाने तोंड धुतलं, पोरींचं तोंड धुतलं, वडिलांना म्हणलं तोंड हात पाय, ऑलरेडी वडिलांनी तोंड हातपाय धुतलेलेच होते. आणि त्याच्यानंतर ना मग चहा केला, कोरा चहा असतो ना तो चहा केला, आणि त्या चहाबरोबर खारीक मी पोरींना चारली, मी पण खाल्ली, वडिलांनी खाल्लीच नाही. कुठेतरी म्हणतात ना किती नवरा बायको भांडणं केले काही झालं तरी ते एकमेकांची ओढ असते. मी त्या पोरींना चारलं, मी माझ्या तोंडाला पावडर लावला, टिकली लावली, केस विचारले, का तर वारंवार पोरी माझ्या तोंडाकडे बघत होत्या, म्हणून मला त्यांच्या तोंडासाठी मला हे सगळं करावं लागलं. माझं हे सगळं वागणं बघून त्यांना असं कुठेतरी वाटलं की नाही ताई मम्मीला खरंच आणणार आहे ना, ताई मम्मीला खरंच आणणार आहे. मी म्हटलं हो आणणार आहे आपल्या मम्मीला बाळा, घाबरू नका तुम्ही.
पुन्हा असं वाटलं की किती मी नालायक आहे की मी रात्री कालही तीच चूक केली आणि आजही तीच चूक करते की आई वारली हे कळलंय तरी सुद्धा तू नालायकासारखं खातीयस, तोंडाला पावडर लावतीये, गंध लावतीये, वेणी काय घालतीये स्वतःची. पण परत असं वाटलं कदाचित मम्मीला शेवटचं हेच बोलायचं असेल, ताई माझ्या पोरींना कधी परक करू नको. आणि मला माहिती आहे माझ्या आईला हेच बोलायचं होतं की ताई म्हणजे तिचा तिच्या संसारात खूप जीव होता, तिला तिचा मुलींमध्ये पण खूप जीव होता, फक्त मुली आणि संसार हा माझा शेवटपर्यंत नाही. मी हे सगळं ह्यासाठी सांगितले तुम्हाला कारण अनेक लोक म्हणतात कलाकाराला मन नसतं, कलाकार हा एक नागडा असतो, कलाकाराचं काय आयुष्य असतं. आणि एक परीने असंही म्हणतात कलाकारांना दुःखाचं काही घेणं देणं नसतं, कलाकाराकडे काय पैसा असतो भरपूर, कलाकार काय कलाकार झाला म्हणून काय लय भारी झाला का, पण त्यालाही मन असतं, त्यालाही वेदना असतात. तो कसा जरी असला ना कलाकार, पण तो त्याच्या कलेच्या बाबतीत गद्दार नसतो. हे मी माझं उदाहरण आज तुमच्यापाशी ह्यासाठी मांडलं कारण मी माझ्या आयुष्यात खूप भोगलं, पण मी माझी कला नाही सोडली. कारण माझ्या आईवडिलांचा मला खूप सपोर्ट होता, सपोर्ट सिस्टम होते माझे आईवडील माझ्यासाठी, की माझ्या प्रत्येक गोष्टीला त्यांचा हातभार होता, माझ्या प्रत्येक गोष्टीला त्यांचा पाठिंबा होता. म्हणून मी आज इथपर्यंत आले, म्हणून मी तुमच्या लोकांच्या मनामध्ये घर करू शकले, कारण मी हे सगळं श्रेय माझ्या आईवडिलांना देते. आणि कलाकार हा खरंच गद्दार नसतो, तो त्याच्या कलेच्या बाबतीत कधीच गद्दारपणा करत नाही. मला माहीत नाही मला तुम्ही नावं ठेवताल किंवा काय करताल, पण माझी व्यथा मीच मांडली, मला माफ करा.
ह्याच्या पुढची ही कहाणी मी लवकर तुमच्यासमोर मांडेल.